देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत यासाठी भाजप कार्यकर्त्यांकडून सुपारी हनुमानाला साकडे. राज्यात विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या असून महायुतीला घवघवीत यश मिळालंय. महायुतीमध्ये भाजपनं 132 जागांवर विजय मिळवल्याने भाजप महायुतीमधील सर्वात मोठा पक्ष बनलाय. राज्यभरात सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची मुख्यमंत्रीपदासाठी चर्चा होतीये. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी गुलमंडी येथील सुपारी हनुमान मंदिरात महाआरती करून साकडं घातलंय. यावेळी लाडक्या बहिणींचा एकच भाऊ देवा भाऊ अशा घोषणा कार्यकर्त्यांकडून देण्यात आल्या.
तुम्ही महाआरती केलेली आहे, फडणवीस मुख्यमंत्री बनावेत अशी मागणी केली आहे, काय सांगाल?
नाही, आज ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये यश मिळालेलं आहे महायुतीला, त्याचं मोठं श्रेय हे आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना जातं. कारण त्यांच्या मूळ कल्पनेतून जी मध्य प्रदेशमध्ये लागलेली योजना लाडकी बहीण योजना, ती त्यांच्या मूळ कल्पनेतून महाराष्ट्रामध्ये आणली. आणि आज तुम्ही पाहताय सगळ्या लाडक्या बहिणींचा भाऊ जर कोण असेल तर तो देवा भाऊ आहे. म्हणून आम्ही सगळ्यांनी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांची, इथल्या नागरिकांची अशी विनंती आहे की माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजे. असं साकडं आम्ही शहरातलं सगळ्यात जुनं मंदिर मारुती मंदिर, हनुमान मंदिर इथे आम्ही आरती करून देवाला साकडं घातलेलं आहे की त्यांच्या पुढे येणाऱ्या सगळ्या अडीअडचणीला मात देऊन विकास पुरुष ज्यांनी विकासाची गंगा महाराष्ट्रात 2.5 वर्षात आणली अशा देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री करून परत एकदा महाराष्ट्र नंबर 1 वर न्यावा यासाठी आम्ही आज या मारुती चरणी आम्ही दर्शन घेण्यासाठी आलो. त्याचबरोबर आमची ही पण एक मागणी आहे शहराच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीचे अतुल सावे हे पण मंत्री होऊन या शहराचे पालकमंत्री व्हावे अशी आमची पण भावना आहे.
बरं, साकडं पूर्ण झाल्यावर देवाला कसं खुश कराल?
आम्ही आज इथे महाआरती घेतली आहे. शहरातलं सगळ्यात मुख्य मध्यवर्ती असलेलं जुनं मंदिर, पण शहराच्या प्रत्येक भागामध्ये अशी आम्ही महाआरती करणार आहोत, महाअभिषेक पण करणार आहोत. हा महाअभिषेक आजपासून सुरुवात होईल आणि महाआरती पण शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये महाआरती आम्ही करणार आहोत. आणि त्यामुळे हे आमची मागणी पूर्ण झाल्यानंतर आम्ही इथे एक मोठी पूजा करून आज मारुती रायांचं अभिनंदन, आम्ही आभार मानू आणि तमाम जनतेच्या वतीनं देवेंद्र फडणवीसांना आशीर्वाद मागू.
ओके.
मिळवलाय, त्याचं श्रेय तुम्ही कोणाला देताय थेट?
याचं श्रेय महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना आहे. विशेषतः भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय मोदी साहेब, शहा साहेब, बावनकुळे साहेब या सगळ्यांना त्याचं श्रेय जातं आणि त्याच्यात सगळ्यात जास्त श्रेय जातं ते सगळ्या कार्यकर्त्यांना जातं. त्यामुळे आज सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं आज आम्ही सुपारी हनुमान मंदिरामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री करा अशी मागणी साकडं करण्यासाठी आज आम्ही हनुमानाच्या मंदिरात आलो.
हनुमानजी जवळ आरती करून देवाला प्रसन्न केलेलं आहे आणि आमचे देवाभाऊ हे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे ही इच्छा आम्ही देवाकडे व्यक्त केली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 23 तारखेला जेव्हा निकाल आला तेव्हा भरघोस लोकांनी आम्हाला दान दिलेलं आहे. जनतेची प्रचंड मोठी इच्छा आहे की माननीय फडणवीस साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे आणि ही त्यांची सर्व जनतेची इच्छा पूर्ण करण्यासाठी आम्ही देवाला सुद्धा प्रार्थना केलेली आहे की हे देवा, जसे देवाभाऊ आमच्या सर्व बहिणींच्या पाठीराखे राहिले तसाच तू आमच्या देवा भावाचा पाठीराखा राहा अशी इच्छा आम्ही आज महाआरती करून इथे व्यक्त केलेली आहे. आमच्या सर्व बहिणींची इच्छा पूर्ण होईल अशी आशा व्यक्त करते.